पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. गो माता की जय.
हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांच्या बलिदानाची आठवण म्हणून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे कोपरगावच्या वतीने धर्मवीर बलिदान मास पाळण्यात येऊन अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची न निघालेली अंत्ययात्रा ही मूक पदयात्रेच्या स्वरूपात काल शनिवार दिनांक 29 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता काढण्यात आली आहे. यावेळी धर्मवीर संभाजी महाराज यांचे समाधी क्षेत्र वढू बुद्रुक येथून धर्मवीर ज्वाला आणण्यात आली होती. सदर मूक पदयात्रेत शहरासह तालुक्यातील शिवभक्त, शंभूभक्त, धारकरी, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कोपरगाव विभागाचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. बलिदान मास निमित्ताने सर्व धारकरी आपली एक आवडत्या वस्तूचा त्याग करतात. शिवप्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या असा एक महिन्याचा काळ हा सुतकाचा काळ म्हणून धारकरी पाळत असतात. ठिकठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना श्रद्धांजली अर्पण करतात. शेवटच्या दिवशी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांची समाधी श्री क्षेत्र वढू बुद्रुक येथून धर्मवीर ज्वाला आणण्यात आली व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची न निघालेली अंत्ययात्रा ही मूक पदयात्रेच्या स्वरूपात काढण्यात येते. सदर मूक पदयात्रा शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली असून शेवटी शहरातील छत्रपती संभाजी महाराज स्मारक या ठिकाणी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांवर आधारित मनोगत श्लोक, ध्येय व प्रेरणा मंत्र म्हणून छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करण्यात येऊन या मूक पदयात्रेचा समारोप करण्यात आला आहे.
यांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे, कैसी असे सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिते तो योग, राजसाधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, परीस बनवावे पुरुष, या पर्याता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, गीत त्रिमुख मानावे, या लोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आज फाल्गुन अमावस्या अर्थात मृत्युंजय अमावस्या म्हणजेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी. तर या पुण्यतिथी निमित्त आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा हा संपूर्ण महिनाभर जे बलिदान चाललंय, जे बलिदान मास आपण पाळलाय आणि त्यानंतर आपण जी मुख पदयात्रा काढली त्यासाठी आपण आजचा हा उपक्रम नियोजित केलेला होता. यामध्ये गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर नवे नवे महाराष्ट्र बाहेर ज्या ज्या ठिकाणी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कार्य करते त्या त्या ठिकाणी आपण संपूर्ण महिनाभर धर्मवीर बलिदान मास याचं नियोजन केलेलं होतं आणि मुखपद यात्रेचं नियोजन केलं होतं. कोपरगावातील सकल हिंदू समाज तसेच धर्म रक्षकांनी आजच्या उपक्रमाला प्रचंड प्रतिसाद दिला.
जय श्रीराम. आज मृत्युंजय अमावस्या, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं आज पुण्यतिथी दिन आहे. आज जसं गुरुवर्य भिडे गुरुजी यांनी सांगितल्याप्रमाणे फाल्गुन प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्येपर्यंत आपण सर्वजण 30 दिवस जसं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना कैद केल्यापासून जस जसे त्यांचा छळ केला त्या हिशोबाने आपण 30 दिवस धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान मास पाळत असतो. यामध्ये कोणी चप्पल घालत नाही. जसं सुतक आपल्या घरी दुःख झाल्यासारखं तसेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आपले पूर्वज आहे म्हणून तसं सुतक एक आपण पाळतो. आणि या सुतकाचे आज शेवटचा दिवस म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथी दिन आज शेकडो सकल हिंदू समाजाने या इथं येऊन या बलिदान मासाचे पालन केले आणि तसेच आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना भावपूर्ण श्रद्धांजली सर्वांनी अर्पण केली.